नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता आठवीसाठी घेतली जाणारी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा येत्या दोन हजार चोवीस मध्ये जर तुम्ही ही परीक्षा देत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मग मित्रांनो, येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपली इयत्ता आठवीसाठीची ही स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे. मग आता या राहिलेल्या दिवसांमध्ये आपण आता या स्कॉलरशिप परीक्षेचा अभ्यास कसा करावा ही माहिती देणारा हा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, इयत्ता आठवीसाठी घेतली जाणारी ही स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आधी इयत्ता सातवीसाठी घेतली जात असत, पण दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानंतर आता ही परीक्षा इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते. मग मित्रांनो, आता राहिलेल्या दिवसात या परीक्षेचा अभ्यास कसा करायचा हे आपल्याला पाहायचंय. याआधी या परीक्षेचं स्वरूप कसं असतं हे पाहूया. सो बघा, परीक्षेचं स्वरूप यासाठी आपल्याला दोन पेपर द्यायचे आहेत. म्हणजे जर तुम्ही आता आठवीसाठी ही परीक्षा देत असाल तर तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन अशा पद्धतीचे दोन पेपर द्यायचे आहेत. मग पेपर एक मध्ये प्रथम भाषा म्हणजेच मराठी या विषयावरती प्रश्न विचारले जातात आणि मराठी सोबतच गणित या विषयावर देखील प्रश्न विचारले जातात. आणि पेपर दोन मध्ये आपल्याला तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयावरती प्रश्न विचारले जातात. मग मित्रांनो, तुम्ही जर इयत्ता आठवीच्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला एकूण दोन पेपर द्यायचे. मग बघा, पेपर एक मध्ये प्रथम भाषा म्हणजेच मराठी, या मराठी विषयावर एकूण पंचवीस प्रश्न हे आपल्याला विचारले जातात आणि पंचवीस प्रश्नांसाठी प्रत्येकी दोन म्हणजेच आपल्याला पन्नास मार्क्स दिले जातील. मग मित्रांनो, मराठी हा विषय आपल्याला पन्नास मार्क्स मिळवून देणारा विषय आहे. आता त्याच सोबत आपण पेपर दोन किंवा पेपर एक मध्ये जो दुसरा पेपर देत असतो किंवा जे दुसऱ्या विषयावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात तो दुसरा विषय म्हणजे गणित. आणि गणित हा स्कॉलरशिप परीक्षेमधला सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. मग गणित या विषयावरती पेपर देताना आपल्याला एकूण पन्नास प्रश्न विचारले जातील आणि हे पन्नास प्रश्न एकूण शंभर मार्क्ससाठी विचारले जातील. मग मित्रांनो, या गणित विषयासाठी आपल्याला एकूण शंभर मार्क्स मिळू शकतात आणि गणित असा विषय आहे की जो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देऊ शकतो. यासाठी तुम्हाला फक्त सराव करणं आवश्यक आहे.
मग इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी घेतली जाणारी ही स्कॉलरशिप परीक्षा, या स्कॉलरशिप परीक्षेचा पॅटर्न दोन्ही वर्गांसाठी सारखाच राहतो. आपण या लेक्चरमध्ये इयत्ता आठवीसाठीचा हा परीक्षेचा पॅटर्न पाहत आहोत. मग पेपर एक मध्ये आपल्याला मराठी या विषयावरती पंचवीस प्रश्न असतील आणि गणित या विषयावरती पन्नास प्रश्न, असे एकूण पंचाहत्तर प्रश्न आपल्याला या पेपर फर्स्ट मध्ये सोडवायचे आहेत. आता या पंचाहत्तर प्रश्नांसाठी आपण दिवसभर प्रश्न सोडवत बसू शकतो का? नाही. यासाठी एक टाइम लिमिट दिलेलं असतं. हे टाइम लिमिट म्हणजे तुम्हाला हे पंचाहत्तर प्रश्न एक तास तीस मिनिटे म्हणजेच नव्वद मिनिटे एवढ्याच वेळात तुम्हाला हे पंचाहत्तर प्रश्न सोडवायचे. मित्रांनो, कोणतीही परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षा असेल किंवा तुमची शालेय परीक्षा असेल, कोणत्याही परीक्षेमध्ये टाइम लिमिट असतं. दिलेल्या टाइममध्ये तुम्हाला तुमची प्रश्नपत्रिका सोडवून होणं आवश्यक आहे. आता हे पंचाहत्तर प्रश्न हे नव्वद मिनिटांमध्ये सोडवायचे. मग तुम्ही डायरेक्ट परीक्षेला गेला, तुमचा अभ्यास तर पूर्ण झालाय, पण तुम्ही कधी जुन्या प्रश्नपत्रिकेचा सरावच केला नाही, तर तुम्हाला या दिलेल्या नव्वद मिनिटांमध्ये हे पंचाहत्तर प्रश्न सोडवणं अवघड जातं. यासाठी काय करायचंय तर जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव. आता जसं पेपर एक मध्ये आपल्याला प्रथम भाषा म्हणजेच मराठी या विषयावरती प्रश्न विचारले जातात आणि गणित या विषयावरती प्रश्न विचारले जातात, तसंच पेपर दोन मध्ये आपल्याला तृतीय भाषा, ठीक आहे, तृतीय भाषा म्हणजेच कोणती असणार आहे? इंग्लिश अँड बुद्धिमत्ता चाचणी. म्हणजे आपल्याला पेपर दोन मध्ये इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोन विषयांवरती प्रश्न विचारले जातील. मग इंग्रजी या विषयावरती एकूण पंचवीस प्रश्न विचारले जातील, तर बुद्धिमत्ता या विषयावरती एकूण पन्नास प्रश्न विचारले जातात. म्हणजे दोन्हीही पेपरमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे विषय आपल्याला शंभर मार्क्स मिळवून देणारे आहेत. मग मित्रांनो, तृतीय भाषा इंग्रजी या विषयासाठी आपल्याला पन्नास मार्क्स दिले जातात आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयासाठी आपल्याला शंभर मार्क्स दिले जातात. म्हणजेच इथे सुद्धा पेपर फर्स्ट प्रमाणे आपल्याला एकूण पंचाहत्तर प्रश्न सोडवायचेत आणि हे पंचाहत्तर प्रश्न एकशे पन्नास मार्कांसाठी विचारले जातील. पेपर फर्स्ट प्रमाणेच पेपर सेकंड साठी सुद्धा एक तास तीस मिनिटे म्हणजे एकूण नव्वद मिनिटे इतका वेळ दिलेला असेल. मग इयत्ता आठवीसाठी येणाऱ्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तुम्ही ही परीक्षा देणार असाल तर तुम्हाला अशा प्रकारचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे. आता यासाठी या राहिलेल्या दिवसांमध्ये तुम्हाला तयारी करायची असेल तर यासाठी जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव करणं खूप आवश्यक आहे. कारण जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव केला तर आपल्याला प्रश्नांचा अंदाज येऊ लागतो आणि त्याच सोबत आपल्याकडे टाइमचं मॅनेजमेंट देखील येऊन जातं. मग हे टाइम मॅनेजमेंट तुम्हाला परीक्षेच्या दिवशी पेपर सोडवायला मदत करेल.
मित्रांनो, हा पेपर देत असताना आपल्याला तीन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक म्हणजे सोप्या स्वरूपाचे प्रश्न, नंतर मध्यम स्वरूपाचे प्रश्न आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न. या प्रश्नपत्रिकेमध्ये तीस टक्के प्रश्न हे सोप्या स्वरूपाचे असतात, तर चाळीस टक्के प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे असतात आणि हे तीस टक्के प्रश्न हे कठीण स्वरूपाचे असतात. मग मित्रांनो, हे परि किंवा हे प्रश्नांची काठिण्य पातळी म्हणजे या पातळीचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यात सोपे असतील, मध्यम असतील किंवा कठीण देखील असू शकतात. यासाठी आपल्याला सराव करणं खूप आवश्यक आहे. मग आता तुमचं कन्सेप्च्युअल नॉलेज घेऊन झालं असेल किंवा तुम्ही कन्सेप्ट सगळ्या क्लिअर करून घेतल्या असतील तर आता फक्त जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव केलात तर तुम्हाला ही परीक्षा अगदी सोप्या पद्धतीने देता येईल. मग मित्रांनो, इयत्ता आठवीसाठी घेतली जाणारी ही स्कॉलरशिप परीक्षा किंवा इयत्ता पाचवीसाठी घेतली जाणारी स्कॉलरशिप परीक्षा येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहेत. मग यासाठी तुम्हाला जर तुमच्या संपूर्ण विषयांची तयारी करून घ्यायची असेल तर डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करत आहे. मग ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच नक्की काय आहे आणि याचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होईल हे जाणून घ्यायचं असेल तर डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण माहितीचे व्हिडिओ मिळून जातील. त्यामुळे डबल ओ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग मित्रांनो, डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा दोन हजार चोवीस ही चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप परीक्षा घेऊन येत आहे. मग ही चोवीस लाख रुपयांची स्कॉलरशिप मिळवायची असेल तर यासाठी काय करायला हवं किंवा काय पात्रता हवी, यासाठी तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करू शकता, या परीक्षेची संपूर्ण माहिती तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मिळून जाईल. यासाठीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. त्यामुळे तुम्ही या परीक्षेची माहिती तिथे बघू शकता आणि या परीक्षेमध्ये नक्की सहभागी व्हा. Thank you.